निर्भीड आवाज, सत्याचा संदेश. राज संदेश.
नमस्कार, आज आपण आले आहेत श्री केदार काळे साहेब यांच्याकडे. आज अ, त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. त्यांनी अ, रेल्वेसाठी भरपूर काम केलेलं आहे. रेल्वेसाठी त्यांनी अ, अ, पाठपुरावा केलेला आहे. अ, केदार साहेब, अ, तुम्ही सांगा, आजपर्यंत आपण ज्या रेल्वे संबंधित तुम्ही ज्या अ, समस्या होत्या त्याचा तुम्ही पाठपुरावा केलेला आहे. तर अ, सध्या आपलं पालघर जिल्हा आहे आणि ह्या पालघर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आपण कोणते कोणते प्रयत्न केलेत जरा आम्हाला सांगावं.
नमस्कार. सर्वात प्रथम मी राज संदेशला धन्यवाद देईन, कारण रेल्वेसारखा संवेदनशील विषय जो पालघरकरांच्या सत्तर टक्के लोकांशी संबंधित आहे, कारण की अपडाऊन नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त करतातच, पण बाहेरगावी जाण्यासाठी सर्वात सुलभ, स्वस्त आणि चांगला पर्याय असेल तर तो रेल्वे. आणि एक चांगलं राज संदेशने पाऊल उचललंय की हा विषयाची चर्चा जनतेमध्ये व्हावी म्हणून संदेशजी तुमच्या आणि तुमच्या टीमचं सर्वात प्रथम मी धन्यवाद देतो, कारण ह्या प्रश्नाविषयी अत्यंत गंभीर्याने बघण्याची गरज आहे, पण हवं तेवढं आपण गंभीर्याने बघितलं जात नाही. सर्वात प्रथम तर रेल्वेविषयी कामं आम्ही साधारणपणे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून चालू केलं होते की अनेक रेल्वेच्या समस्या होत्या तेव्हा अत्यंत तुटपुंज्या अशा शटल्स होत्या आणि खूपशा ट्रेन पण पालघरला थांबत नव्हत्या. कारण मी स्वतः जेव्हा कॉलेजला जात होतो तेव्हा पालघरहून कॉलेजला अपडाऊन करायचं मुंबईला शिक्षणासाठी म्हणजे आमचे अख्खा दिवस पूर्ण जायचा. सकाळी एक बलसाड फास्ट पॅसेंजरने जावं लागायचं, मग एक नऊची शटल होती आणि संध्याकाळी एक पाच पाचची शटल होती विरारहून आणि मग बलसाड फास्ट पॅसेंजरने यावं लागतं. त्याच्यामुळे आमचा आयुष्याचा बराच भाग हा प्रवासात गेला. असं सर्वांचं होऊ नये म्हणून आम्ही सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून काम करायला सुरुवात केली. सर्वात थोडंसं माझं मोठं होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अठ्ठ्याण्णव साली तत्कालीन आपले खासदार राम नाईक हे रेल्वे राज्यमंत्री झाले आणि पालघरकरांना एक आनंदाचा क्षण उपभोगला, कारण आपला कोण मनुष्य आता रेल्वेचा स्वतः कारभार बघणार आहे. तेव्हापासून खऱ्या अर्थाने पालघर असतील, बोईसर असेल, सफाळा असेल, वैतरणा असेल, डहाणू असेल, वाणगाव असेल, हे डहाणूपासून वैतरणा भागातले जे प्रवासी आहेत त्यांना न्याय मिळायला सुरुवात झाली. सर्वात प्रथम ते शटल वाढवल्या, त्याच्यानंतर मेमू, तिथपर्यंत लोकलचा थांग पत्ता नव्हता, आपल्याला मेमू मिळायला लागल्यात. बऱ्याचशा लोकांना मेमूबद्दल माहिती असेल. पालघरला रिझर्वेशन झालं, उमरोळी स्टेशन झालं, त्याच्यानंतर फ्लाइंग राणीचा थांबा चालू झाला, उत्तर भारतात जाणाऱ्या गाडीचा थांबा बोईसरला चालू झाला.
आणि हळूहळू रेल्वेविषयी आपल्याला चांगल्या पद्धतीने गाड्या थांबाव्या लागल्या. पण अनेक वर्षाचा लढा, अनेक लोकांनी लढे दिले असतील आपल्या इकडे, म्हणजे पालघरला संघटनाच होती आणि अत्यंत आक्रमकपणे लढे दिलेले आहेत. राजधानी पण थांबवलेली आहे आणि त्याच्यात त्यांच्यावरती केसेस झालेले आहेत. एक सफाळ्याचे अनेक वर्ष लढा देणारे एक आमचे खूप चांगले कार्यकर्ते, त्यांची तर बोटं गेली होती, त्यांची रेल्वे बोटावरनं गेली होती, रेल्वे थांबवण्याचा प्रयत्न केला. आणि ह्याचं फलित म्हणूनच दोन हजार तेरा साली आपल्या डहाणू चर्चगेट लोकल चालू झाल्या. पण दुर्दैवाने असं झालं, जेव्हा लोकल चालू झाल्या तेव्हा जेवढ्या फेऱ्या होत्या दोन हजार तेरा ते आता दोन हजार पंचवीस म्हणजे बारा वर्षात फक्त त्या फेऱ्यांमध्ये बारा तेरा फेऱ्या होत्या, त्या आता पंधरा सोळा झाल्या. फार विशेष काय वाढ झाली नाही. हे आपल्यासाठी काय अभिन अभिमानास्पद गोष्ट नाहीये. पण बऱ्याच पालघर स्टेशन पुरतं बोलायचं तर मी अभिमानाने सांगेन, पण पालघर स्टेशनला बावन्न गाड्या जाता येता थांबतात. म्हणजे जाताना बावन्न गाड्या थांबतात, येताना बावन्न गाड्या थांबतात. त्याच्यात आपल्या शटल्स असतील, त्याच्यात मेमू पण अजून जुन्या काही आहेत आणि लोकल आहेत आणि लांब पल्ल्याच्या गाड्या पण पालघरला मोठ्या प्रमाणात हॉलिडे स्पेशल वगैरे थांबतात. हा पहिला टप्पा झाला. अजून आपण पालघर जिल्ह्याचं ठिकाण आहे, पण अजून आमचं रेल्वे स्टेशन आपण जर बघितलं तर एवढं काही चांगलं नाही. म्हणजे स्वच्छतागृह पण रेल्वे स्टेशनची खूप चांगली नाहीत, वारंवार आपल्याला प्रयत्न करावे लागतात. जेव्हा खासदार आपले राजेंद्र गावित होते तेव्हा मला रेल्वेच्या डिव्हिजनल कमिटीवरती काम करण्यासाठी एक मला चान्स मिळाला. म्हणजे एक खासदारांचा प्रतिनिधी म्हणून मला डी आर you C सीचं सदस्य केलं गेलं. हे डी आर you C सीचं सदस्य असतं आपलं चर्चगेट पासून सुरतपर्यंत आणि सुरत पासून नंदुरबार पर्यंत तो आपला जो डिव्हिजन आहे त्या डिव्हिजनचं सदस्य केले जाते. प्रत्येक खासदाराचा त्याच्यात एक रिप्रेझेंटेशन असतो, प्लस व्यापाऱ्यांचा असतो, प्लस रेल्वे संघटनेचा असतो. तेव्हा मी दर तीन महिन्यांनी एक मिटिंग व्हायची आणि तेव्हा मी अनेक गोष्टींबद्दल आवाज उठवला, अगदी टोकाची भूमिका घेऊन भांडणं पण केली. म्हणून करोनामध्ये काही गाड्या ज्या बंद केल्या होत्या त्या परत चालू झाल्या. उदाहरणार्थ एक सकाळी डहाणून सात पाचची लोकल सुटायची, ती करोनामध्ये बंद केली, ती चालूच करत नव्हते, ते आत्ता चार पाच महिन्यापूर्वी चालू झाली. त्याच्यानंतर एक अकरा वाजताची गाडी चर्चगेट पर्यंत जाऊ लागली, ती जरी ती विरार नाव लिहिलं तरी विरारून ती चर्चगेटला जाते. अशा बऱ्याच, पण आपली फिरोजपूर जनता जी आपल्या हक्काची गाडी होती ती बंद केलेली अजून पण आपली चालू झालेली नाही. तर भविष्यात आपल्या दृष्टीने आपल्याला कोणत्या गोष्टीची गरज आहे पालघरकरांना, तर सर्वात प्रथम पालघरकरांना लांब पल्ल्यांच्या गाड्यांपेक्षा प्राथमिकता आहे आपल्याला डहाणू ते चर्चगेट लोकलची. आणि मग या लोकल वाढवायला जर आपण रेल्वेकडे जेव्हा जातो, बाबा मध्ये टाइम आहे, पण तेव्हा त्यांच्या थ्रू ट्रेन्स गुड्स जात असतात, त्याच्यामुळे नवीन रेल्वे ट्रेन्स अत्यंत कमी प्रमाणात थांबण्यासाठी ते प्रयत्न करतात. एम आर व्ही सीचे जर तुम्ही बघितलं तर काम चालू आहे.
विरारपासून डहाणूपर्यंत तर चौपदरीकरणाचं म्हणजे पश्चिमेकडनं दोन लाईन टाकण्याचं काम चालू आहे. एक दीड वर्षापूर्वी पश्चिम रेल्वेनी हायकोर्टाकडनं आणि सुप्रीम कोर्टाने मँग्रोव्ह तोडण्याची त्यांना ऑर्डर पण मिळाली. जे काम थांबलं होतं ते आता परत वेगाने काम आपलं चालू झालेलं आहे. आणि पूर्व बाजूनी डी एफ सी सीच्या दोन लाईनी गेलेल्या आहेत, त्या काही जनतेसाठी नाहीत, पण माल वाहतूक तिथून सर्व होईल. त्याच्यामुळे आपला ट्रॅक थोडासा रिकामा झाला तर गाड्या वाढवण्याचं आपल्याला वाढवता येतील. पण जसं आपण बघतो विरार चर्चगेट दर पंधरा वीस मिनिटांनी असतात, अशा गाड्या जर आपल्या पालघरकरांना डहाणू ते वैतरणा येथील दैनंदिन रेल्वे प्रवाशांना किंवा प्रवाशांना पाहिजे असेल ते एम आर व्ही सीचं काम लवकरात लवकर होऊन त्यांनी आधी दोन हजार पंचवीस डिसेंबर दिलेलं, पण ते काम चालू आहे, अजून ब्रिजेस झालेले नाहीत. ते दोन हजार सव्वीस पर्यंत काम झालं तर दोन हजार सव्वीस नंतर आपल्याला दर पंधरा वीस मिनिटांनी डहाणू ते चर्चगेट लोकल चालू होतील. मग महिलांसाठी आपण लोकलची एक मागणी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात आमच्या भगिनी जातात आणि अत्यंत त्यांना उभं राहून यावं लागतं. त्याच्यानंतर आमच्यावरती अन्यायाचा पाढा वाचायचा तर एकदा तर मी रेल्वेवाल्यांना विचारलं होतं डी आमच्या मीटिंगमध्ये डी आर एमना, तुम्हाला माहिती आहे का वैतरणा, पालघर, सफाळा, डहाणू कुठे आहे? तुमच्या रेल्वे ट्रॅकवरती आहेत, तुम्ही कोणत्याच गाड्या थांबवत नाहीत. आमची वलसाड फास्ट पॅसेंजर होती, त्याला डबल डेकर डबे होते, हे तुम्ही काढून टाकलेत, त्याच्यामुळे सिंगल डेकर डब्यामध्ये गर्दी होते. फ्लाइंग राणीचे डबल डेकर काढून टाकले, सिंगल डेकर डबे टाकले, त्याच्यामुळे त्याच्यात काही होते. बलसाडला पास होल्डरसाठी जे दैनंदिन जातात ते रेल्वे डबे तुम्ही बंद केले. अशा अनेक गोष्टीचा आपल्याला लढा द्यावा लागेल. एक गोष्ट मात्र मला खूप वाईट वाटतं की पूर्वी एक चळवळ चालू होती रेल्वे वाढवण्यासाठी, आता आम्ही पूर्ण लोकप्रतिनिधींवरती अवलंबून असतो. आम्ही खासदारांना पत्र देतो, आम्ही आमदारांना पत्र देतो, एखादा नेता आला तर आम्ही पत्र देतो आणि आम्ही शांत बसतो. पण लोकांचा रेटा राहिला तर नक्कीच आपल्या इकडे रेल्वेच्या गाड्या वाढू शकतील. आणि रेल्वे ही जीवनवाहिनी आहे. काम धंदा शिक्षणासाठी आपल्याला मुंबईला जावंच लागतं. हायवेची जर आपण परिस्थिती बघितली, चार चार तास लागतात. रेल्वे हे मध्यमवर्गीय गरिबांना आणि श्रीमंतांना फास्ट आणि स्वस्त साधन आहे आणि त्याच्या सोयी पालघरला झाल्या पाहिजेत. ह्याच्यासाठी सत्त्याण्णव पासून मी काम करतो आणि ह्याच्या पुढे मी ही काम करत राहणार आहे. धन्यवाद.
अशा प्रकारे अ, केदार काळे साहेबांनी जे आपल्याला अ, प्रेक्षकांना सांगितलेलं आहे की अ, लवकरच अ, ज्या लोकल सेवा आहेत त्या दोन हजार सत्तावीस पर्यंत चालू होतील. पण अ, काळे साहेब, एक प्रश्न असा विचारायचा आहे, आपलं पालघर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, तर बाहेरगावी जाणारे आणि बाहेरगावून येणारे प्रवासी हे भरपूर प्रमाणात असतात. तर आपल्या पालघरवरून ह्या लांब पल्ल्याच्या गाड्या अ, गाड्या आहेत, जशा दिल्लीकडे जाणाऱ्या, जशा पुण्याकडे जाणाऱ्या, कोकणात जाणाऱ्या आहेत, साऊथकडे जाणाऱ्या आहेत, तर त्याविषयी काही तुम्ही पाठपुरावा केला आहे का?
आता जर नॉर्थला म्हणजे दिल्लीच्या भागाला जर जाणारी गाडी असेल तर एक आपल्याला पूर्वी त्याला सुपरफास्ट जम्मू तवी म्हणायचे, आता ती कटऱ्यापर्यंत जाते. दोन वर्षापासून त्याला पालघरला थांबा आहे, ते आठवड्यातून चार दिवस जाते, दैनंदिन नाही. त्याच्यानंतर एक अहमदाबादहून दक्षिण भारतात गाडी जाते व्हाया पुणा, त्याचा दोन गाड्यांचा थांबा पालघरला आहे, पण ते पण आठवड्यातून एक एक दिवस आहे. साऊथला जाणाऱ्या, गोव्याला जाणाऱ्या गाड्यांचा पण थांबा एक एक दिवस आहे, दैनंदिन थांबा नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्तर भारतातील म्हणजे बिहार असेल, उत्तर भारत असेल, इकडची लोकं मोठ्या प्रमाणात राहतात, त्यांच्यासाठी हॉलिडे स्पेशल फक्त थांबतात, पण रेग्युलर अयोध्येसाठी गाडी असेल म्हणा किंवा बनारससाठी असेल, अशी गाडी कोणतीही थांबत नाही. त्यांना एक तर मुंबईला कुर्ल्याला जावं लागतं किंवा मुंबईला जाऊन त्यांना ते गाड्या पकडाव्या लागतात. नंदुरबारवाल्यांसाठी गाडी मात्र भुसावळ नंदुरबारवाल्यांसाठी रोजची गाडी आहे. आणि विशेषतः माझ्या राजस्थानच्या बांधवांसाठी आणि गुजरातच्या बांधवांसाठी बऱ्यापैकी गाड्या आहेत. त्या खूप आहेत असं आहे का तर मी म्हणणार नाही, पण पूर्वीपेक्षा त्या गाड्यांमध्ये वाढ झालेली आहे. आपल्याकडे राणकपूर आपलं आहे, त्याच्यानंतर आता आपल्या खासदारांनी प्रयत्न करून कच्छ पण गाडी वाढणार आहे, गावित साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत, पण त्या पुरेशा नाहीत. जिथपर हां रेल्वे रिझर्वेशन असल्यामुळे आपण रिझर्वेशन करू शकतो, पण त्या गाड्या अजून पुरेशा नाहीत. रेल्वेचं एक कारण असतं, तुमच्या इथून तिकीटं जास्त संपत नाहीत लांब पल्ल्यांच्या गाड्यांची. तर माझी विनंती आहे की लांब पल्ल्यांच्या ज्या गाड्या असतील त्यांची तिकीटं पालघरच्या लोकांनी जास्तीत जास्त घ्या. दिवसाला पन्नास तिकीटं संपली तरी पण रेल्वेच्या ज्या तात्पुरत्या गाड्या आहेत त्या परमनंट होतील. अजून एक महत्त्वाचा विषय संदेशजी, आपल्या इथे शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत, चिक्कू असतील, नारळवाले असतील, भाजीपाला असेल, आणि ह्यांना ह्यांचा भाव चांगला मिळण्यासाठी आपल्याला आणि पानं, खायची पानं जी आपण म्हणतो ती उत्तर भारतात वेगाने हे जाणं गरजेचं आहे. बाय रोड तुम्हाला परिस्थिती माहिती आहे, मध्यंतरी डी आर एमना आणून आपल्या माहीमची आणि केळव्याची जी खायची पानं असतात ही आपण स्पेशल गाडीने उत्तर भारतात नेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे दिल्लीजवळ एक सफरजंग रेल्वे स्टेशन आहे, तिथपर्यंत म्हणजे नॉर्थ इंडियात ती जातील, पण त्याला यश आलं नाही. आता शेतकऱ्यांसाठी चिक्कू स्पेशली गाडी ही गुजरातून सोडतात, माझ्या मते इथून बलसाड किंवा वापीवरनं सोडतात. मी मागणी केलेली आहे की ती गाडी किमान डहाणू किंवा पालघरहून जरी आठवड्यातून एकदा सोडली तरी आमच्या इकडचे चिकू असतील घोलवडचे आणि डहाणूचे, पालघरचे नारळ असतील, आंबे असतील, बाकीचा भाजीपाला असेल, पान असेल, ही नॉर्थ इंडियात जातील आणि शेतकऱ्यांना दोन चांगले पैसे मिळतील. जे इथे व्यापाऱ्यांना इकडच्या द्यावे लागतात ते थेट तिकडच्या व्यापाऱ्यांना दिले तर दोन पैसे त्यांना जास्त मिळतील.
आणि दुसरा असा प्रश्न आहे, अ, आपलं पालघर स्मार्ट स्टेशन बनवणार होते, अ, त्याचं उद्घाटन सुद्धा झालेलं. तर हे स्टेशन अ, कधीपासून चालू होईल आणि कधीपर्यंत बनेल अशी अ, तुम्हाला अपेक्षा आहे?
कसं आहे, शेवटी मी सत्ताधारी पार्टीचा प्रवक्ता आहे. स्मार्ट स्टेशन जेव्हा घोषणा झाली आणि पालघरचं नाव आलं, आम्ही खूप आनंदी झालो. पण उद्घाटनाच्या वेळेला पण मी रेल्वे प्रशासनाला काही प्रश्न विचारले होते, त्याची उत्तरं मला आज मिळ पण मिळत नाहीत. तुमच्या यूट्यूब चॅनलमार्फत ही जर उत्तरं मला मिळाली तर खूप बरं होईल. अजून आपला आराखडा तयार नाही. मला पण माहिती नाही की पालघर स्मार्ट स्टेशन करणार म्हणजे आराखडा काय असेल त्याचा. एक मजली करणार की बाबा आपल्या जुन्या पालघरपासून नवली फाटकापर्यंत करणार, ॲक्च्युली काय करणार, अजून आराखडाही नाही. एखादं चित्र दाखवलं, एखादं चित्र दाखवणं वेगळं आणि आराखडा, त्याच्यासाठी पैसे मंजूर करणं, त्याचं टेंडर निघणं ही प्रोसेस असते, ती तरी अजून झालेली नाही. माझी आदरणीय रेल्वे मंत्र्यांना, आदरणीय रे रेल्वेच्या बोर्डाच्या पदाधिकाऱ्यांना, जनरल मॅनेजरने, डी आर एमना हात जोडून विनंती आहे की पालघर हे आज आणि उद्या स्मार्ट स्टेशन होणार, कारण पालघर हे वाढणारं सिटी आहे. वाढवण बंदर येत आहे आपल्याकडे, एअरपोर्ट येत आहे, एक चौथी मुंबई होणार असं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी घोषित केलेलं आहे पालघरला आलेले तेव्हा. मग अशा वेळेला पालघरचं स्टेशन हे स्मार्ट होणं गरजेचं आहे आणि ते स्मार्टचं टेंडर निघून, डिझाईन निघून सर्वसामान्य माणसांना कळेल की बाबा आजपासून काम चालू होईल. तरी रेल्वेने ह्या बाबतीत हलगर्जीपणा न करता किंवा नुसतंच आश्वासन देऊन आम्हाला काय म्हणतात खोटी स्वप्न न दाखवता प्रत्यक्ष काम करावे, मी परखडपणे सांगतो.
अशा प्रकारे आज अ, केदारजी काळे साहेबांनी अ, त्यांचं रेल्वेविषयी मत अ, मांडलेलं आहे. अ, हे रेल्वेचं काम म्हणजे अ, फार स्लो काम असते. अ, त्यांनी सांगितलं स्मार्ट स्टेशन हे अद्याप कागदावरच आहे. त- आणि तुम्हाला एक माझा आता प्रश्न आहे, अ, ज्या कॉरिडॉर आता चालू होणार आहे, ते कॉरिडॉर चालू झाल्यानंतर आपल्याला काही लोकल सेवा मिळणार आहे का?
म्हणजे मला जे रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे ते म्हणजे जेव्हा फाटक बंद करण्याचे वेळ आले तेव्हा सफाळा असेल, नवली असेल, अजून बोईसरचं घोंगडं भिजत आहे, तेव्हा सांगितलं की साहेब कॉरिडॉरला विरोध करू नका, फाटक बंद करा, एकदा तिथून झालं हे सफाळा आणि वैतरणेमधून ह्या ट्रेन्स आपल्या कॉरिडॉरला जाणार आहेत आधी मेन लाईनीनी येऊन गुड्स, त्याच्यामुळे तुमच्या वैतरणेपासून तर डहाणूपर्यंतच्या ज्या ट्रॅक आहेत त्या रिकाम्या होतील. म्हणजे आता समजा दिवसाला पन्नास गुड्स जात असतील तर त्या पन्नासच्या पन्नास गुड, आकडा एक्झॅक्टली माहिती नाही, त्या कॉरिडॉरमधून जातील आणि तेवढ्या वेळ रिकामा होईल, तेव्हा तुम्हाला आम्हाला लोकलमध्ये वाढ करून देता येईल असं लेखी नाही दिलंय, पण चर्चा करताना हा विषय आला होता आणि कॉरिडॉर चालू होऊन देत एक आठ दहा दिवसात प्रत्यक्ष चालू होईल, ट्रायल झालेली आहे. ते एकदा झालं की त्याच्यासाठी मी जनरल मॅनेजर आणि डी आर एमना भेटून फॉलोअप करणार आहेत. आपण तोंडी बोललो होतो चर्चा करताना, तर आम्हाला ठोक सांगा की कॉरिडॉर चालू झाल्यामुळे आमच्या तीन लोकल वाढतील, चार लोकल वाढतील, पाच लोकल वाढतील, किती लोकल वाढणार आणि कधी लोकल वाढणार?
<clears throat> अशा प्रकारे डी आर एमनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि थोड्या दिवसात लोकल वाढतील अशी आपण अपेक्षा करूया. मी संदेश पाटील, राज संदेश, पालघर.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा.